नमस्कार, मी Dr. Kiran Bagul, कन्सल्टंट cancer surgeon, Kolhapur Cancer Centre. आज आपण गर्भाशयाच्या कॅन्सरविषयी म्हणजे युटराईन कॅन्सर याविषयी आपण उपचार पद्धती आणि त्याविषयीच्या तपासण्या याविषयी बोलणार आहोत. बऱ्याच वेळेला बऱ्याच स्त्रियांना उतार वयात हा जो ब्लिडिंगचा त्रास असतो, त्याच्या पुढच्या तपासण्या केल्या की हा कॅन्सर डायग्नोसिस होतं. तर पहिली तपासणी असते ती म्हणजे पोटाची सोनोग्राफी. तर पोटाच्या सोनोग्राफीमध्ये युट्रसचा आकार वाढलेला असतो. युट्रसच्या आत जे एंडोमेट्रियल थिकनेस जे म्हणतात, आतलं जे अस्तर असतं त्याचा थिकनेस वाढलेला असतो किंवा काही स्त्रियांमध्ये प्रॉपर ट्युमर दिसतो सोनोग्राफीमध्ये देखील. तर असा ट्युमर दिसला की मग त्याचं डायग्नोसिस हे बायोप्सीच्या स्वरूपात करता येतं. बऱ्याच वेळेला गायनेकोलॉजिस्ट किंवा डॉक्टर खालून, ज्याला आपण पिशवी धुणे असं म्हणतो, ज्याला डायलेटेशन अँड क्युरेटाज म्हणतात, ते क्युरेटिंग करून आतला ट्युमरचा बायोप्सी घेता येते आणि त्याच्या तपासणीमध्ये तो कॅन्सर आहे की कसं आणि कुठल्या टाईपचा आहे ते आपल्याला त्या बायोप्सीमध्ये कळतं. ही तपासणी अगदी छोट्याशा भूल देऊन पण करता येते किंवा जनरल ॲनेस्थेशिया देऊन पण डे केअर प्रोसिजर म्हणून करता येते. तर या अशा क्युरेटाज केल्यानंतर, डायग्नोसिस झाल्यानंतर त्याची स्टेजिंग ठरवायला लागते. तर स्टेजिंगसाठी सिटी स्कॅन किंवा एमआरआय, पोटाचा एमआरआय करून त्याचा ट्युमर किती वाढलेला आहे, युट्रसच्या आत किती तो घुसलेला आहे किंवा युट्रसच्या बाहेर पसरलेला आहे का हे कळतं आणि त्यानुसार त्याची स्टेज ठरवता येते. तर ह्या युट्रसच्या कॅन्सरचे स्टेज 1, 2, 3 आणि स्टेज 4 असे प्रकार असतात. स्टेज 4 म्हणजे आजार पसरलेला असणे, वेगवेगळ्या अवयवांमध्ये गेलेला असते, लिव्हरमध्ये, फुफ्फुसामध्ये किंवा नोड्समध्ये आजार गेलेला असतो. अर्ली स्टेज म्हणजे स्टेज 1 किंवा स्टेज 2मध्ये ज्यावेळी कॅन्सर निदान होतो त्यावेळी त्याला ऑपरेशन करण्याची उपचार पद्धती सुचवली जाते. तर ऑपरेशनमध्ये आपण हिस्ट्रेक्टोमी, ज्याला रॅडिकल हिस्ट्रेक्टोमी म्हणतात, म्हणजे संपूर्ण पिशवी काढणे, त्याच्याबरोबर अंडाशय काढणे आणि पिशवीच्या आजूबाजूचा जो पॅरामेट्रियम एरिया असतो जिथे आजार पोहोचण्याची शक्यता असते तो देखील काढण्यात येतो. त्याचबरोबर हा आजार ओटीपोटाच्या किंवा पोटाच्या आतले जे लिम्फ नोड्स असतात तिथे पण पसरलेला असण्याची शक्यता असते. ते नोड्स देखील, लिम्फ नोड्स देखील काढायला लागतात, जेणेकरून तो आजार सगळा निघेल आणि त्याची फायनल स्टेज कळेल.
तर ऑपरेशनमध्ये हे पिशवी काढणे, अंडाशय काढणे, लिम्फ नोड्स काढणे आणि काही वेगळ्या प्रकारात ओमेंटम काढणे ह्या असं ऑपरेशन केलं जातं. ऑपरेशन केल्यानंतर आपण जे काय टिश्यू काढतो, तपासणीला पाठवतो, त्याच्यावर आजार किती पसरलेला आहे हे कळतं आणि त्यानुसार मग पुढे ऑपरेशन नंतर रेडिएशन थेरपी करायला लागते, जी खूप महत्त्वाची असते. आजार परत येऊ नये किंवा लवकर येऊ नये ह्याच्यासाठी ही रेडिएशन पद्धती असते. ती दोन प्रकारची असते. एक तर एक्सटर्नल रेडिएशन, ज्यात पेशंटला सिटी स्कॅन सारख्या कोचवर झोपवून बाहेरून रेडिएशन दिले जातं आणि दुसरा ते रेडिएशन झाल्यानंतर इंटरनल रेडिएशन, ज्याला ब्रॅकीथेरपी म्हणतात. त्यात 2 किंवा 3 सायकल असतात, ज्यात लोकल ॲनेस्थेशिया देऊन आपण रेडिएशन ऑन्कोलॉजिस्ट आतल्या बाजूने रेडिएशन देतात. तर हा ऑपरेशन आणि ऑपरेशन नंतरचं रेडिएशन याने हा आजार पूर्ण बरा होण्याची बरीच शक्यता असते. काही वेळेला आजार वाढलेला असतो, चौथ्या स्टेजमध्ये किंवा वरच्या भागात पसरलेला असतो. अशा वेळी मात्र किमोथेरपी हा एकच उपाय असतो, ज्याने किमोथेरपीने आजार कंट्रोलमध्ये आणता येतो. तर ही झाली निदान आणि उपचार पद्धती गर्भाशयाच्या कॅन्सरची. तुम्हाला याविषयी काही शंका असतील किंवा काही कॉमेंट्स असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आम्ही त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.